नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंती जवळ आली आहे. बघा, दत्त जयंती आल्यावर, स्वामी पुण्यतिथी असल्यावर, स्वामी प्रकट दिन असल्यावर आपण स्वामी चरित्र सारामृत पारायण ही सेवा करत असतो. आपण ही सेवा करत असताना ही किती दिवसाची करायची तर बघा, तुम्ही 108 पारायण करू शकतात, 51 करू शकता, 21 करू शकतात, 11 करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत 7 दिवसीय पारायण करू शकतात. ज्यांना 7 दिवसांची ही सेवा करणं शक्य नाही त्यांनी 5 दिवस पारायण केलं तरी चालेल. कोणी 3 दिवसांचं हे पारायण करतं आणि कोणी 1 दिवसीय पारायण देखील करत असतात. तर तुम्हाला किती दिवसांचं पारायण करायचं आहे ते बघा, त्यानुसार तुम्ही हे पारायण करू शकतात. तुम्ही तुमच्या यथाशक्तीने हे पारायण करू शकतात. आता दत्त जयंतीनिमित्त ज्यांना 7 दिवसांचं पारायण करायचं असेल त्यांनी 9 तारखेपासून म्हणजे आजपासून हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना 5 दिवसांचं पारायण करायचं असेल त्यांनी दत्त जयंतीपर्यंत 5 दिवस कुठपर्यंत होतात हे काउंट करून तुम्ही त्या दिवसापासून हे पारायण करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना 3 दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी देखील दत्त जयंती ज्या दिवशी आहे, तुम्हाला जर का वाटत असेल दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला ह्या पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे, तर तुम्ही त्या हिशोबाने 3 दिवस अगोदरपासून हे पारायण सुरू करू शकतात. आता ज्यांना आधीमधी बघा, ज्यांना आधीमधी जेव्हा पण मनात येईल हे पारायण करायचं आहे त्यांनी कधीपासनं करायचं तर बघा, कुठल्याही गुरुवारपासनं तुम्ही ह्या पारायण करायला सुरुवात करू शकतात. गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस असतो, त्यामुळे तुम्ही गुरुवारपासनं हे पारायण करण्यासाठी सुरुवात करू शकतात. तुम्ही 7 दिवसाचं करू शकतात, 3 दिवसाचं करू शकतात, 21 दिवसांचं करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 108 दिवसांचं देखील पारायण करू शकतात. आता ज्यांना दत्त जयंतीनिमित्त हे पारायण करायचं आहे, मग ते 5 दिवसांचं असू द्या, 3 दिवसांचं असू द्या, आणि मासिक धर्म आल्यामुळे त्यांना करता येत नसेल तर त्यांनी दत्त जयंतीपासनं हे पारायण करायला सुरुवात केली तरी चालेल. तुम्ही दत्त जयंतीपासनं पुढे 5 दिवसांचं, 3 दिवसांचं, 7 दिवसांचं हे पारायण करू शकतात. आता बऱ्याच जणांना हे माहिती नाही की पारायणाचं उद्यापन कसं करतं, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं असतं. व्हिडिओच्या शेवटी आपण उद्यापन कसं करायचं हे पाहणार आहोत. स्वामी चरित्र सारामृत पारायण करण्यासाठी काही नियम आहेत. आपल्याला अगदी साधे सोपे नियम पाळून आणि ह्या चुका न करता हे पारायण जर का तुम्ही केलं तर तुम्हाला 100% तुमची इच्छापूर्ती होणार आहे. 100% तुम्ही केलेल्या पारायणाचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
त्यामुळे आपल्याला ह्या चुका अजिबात करायच्या नाहीये. पारायण करण्यासाठी तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. तुमचं घर जर का मोठं असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात आणि जर का तुमचं घर लहान असेल, पूजा मांडणी तुम्ही करू शकत नसाल, 21 दिवस 108 दिवस तुम्ही ही पूजा कशी मांडायची, किंवा लहान मुलं असतील तर लहान मुलं ती त्रास देत असतील तर तुम्ही ही पूजा नाही मांडली तरी चालेल. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असलेल्या स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला रोज पूजा करा, रोज नैवेद्य दाखवा, एक लोटाभर पाणी ठेवा, रोज नवीन फुलं अर्पण करा, शिळी फुलं काढून टाका, धूप दीप तुम्ही रोज दाखवा आणि तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे पारायण केलं तरी चालणार आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, कपाळाला कुंकू लावून घ्यायचं आहे, साडी घातली असेल तर पदर घ्या, ड्रेस घातला असेल तर डोक्यावर तुम्हाला ओढणी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही जर का संकल्पयुक्त हे पारायण करणार असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी किंवा तुम्ही पारायण ज्या दिवशी चालू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन स्वामींसमोर तुम्हाला ठेवून यायचं आहे. तुम्हाला स्वामींचं दर्शन घेऊन यायचं आहे आणि जे पण तुम्ही पारायण करणार आहात ते पारायण तुम्ही का करत आहात ते स्वामींना सांगायचं आहे आणि त्यांनी तुमच्याकडनं ते करून घ्या, निर्विघ्नपणे करून घ्या अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना करायची आहे. बघा, संकल्प हा घरी सोडायचा असतो. आपण फक्त नारळ आणि खडीसाखर स्वामींसमोर ठेवून येणार आहोत. जर का स्वामींचं मंदिर तुमच्या घराजवळ नसेल तर कुठल्याही दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही खडीसाखर आणि नारळ ठेवलं तरी चालणार आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुम्ही पारायण करायला सुरुवात करणार आहात त्या दिवशी फक्त तुम्हाला त्याच दिवशी पहिल्याच दिवशी संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडताना तुम्ही ज्या इच्छेसाठी हे पारायण करणार आहात ती इच्छा सांगायची. अगोदर तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. इच्छा सांगताना तुमची जी पण इच्छा असेल ती सांगा. तुम्ही पारायण किती दिवसासाठी करत आहात ते सांगा आणि त्यानंतर ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा. आपल्याला अगोदर हातात पाणी घ्यायचं असतं, त्यात थोडंसं हळदी कुंकू अक्षता टाका, फुलं असतील तर फुलांच्या पाकळ्या टाका आणि त्यानंतर तुम्हाला हा संकल्प बोलायचा आहे. त्यानंतर हे पाणी ताम्हणात किंवा ताटात टाकायचं आणि हे पाणी, संकल्प सोडलेलं पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकायचं आहे. तर हा संकल्प फक्त तुम्हाला पहिल्या दिवशी सोडायचा असतो. त्यानंतर तुम्ही कंटिन्यू तुमचं पारायण करू शकतात. आता ज्यांना पूजेची मांडणी करायची असेल त्यांनी कशी करायची? अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकतात. ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्या. एक चौरंग किंवा पाट अंथरून घ्या, त्यावर लाल कलरचं वस्त्र अंथरून घ्या.
त्यावर तुम्हाला स्वामींचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, मूर्ती असेल तर पाण्याने अभिषेक करून घ्या. मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला हिना अत्तर लावून घ्यायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर का हार आणला असेल तर हार घालून घ्या, फुलं आणली असतील तर फुलं अर्पण करा. या पद्धतीने तुम्हाला फोटो किंवा मूर्ती ठेवून घ्यायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला छान वस्त्र घाला, टोप घाला, म्हणजे तुम्हाला जसं सजवायचं असेल तसं तुम्ही मूर्तीला सजवू शकता. त्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर फोटो आणि मूर्तीची स्थापना करायची. त्यांना ज्या काही वस्तू असतील त्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही साखरेचा ठेवा, दूध साखरेचा ठेवा, 2 फळं ठेवा. त्यानंतर एका लोट्यामध्ये भरून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. धूप दीप प्रज्वलित करायचा आहे. छान अशी रांगोळी काढून घ्यायची. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्याला त्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवून घ्यायचा आहे. त्या ग्रंथाची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही नारळ ठेवणार असाल तर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ, खडीसाखर, एक फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे नारळ तुम्हाला स्वामींच्या फोटोपाशी ठेवायचं आहे. बघा, नारळ ठेवलंच पाहिजे का असं काही नाही. तुम्हाला ठेवायची इच्छा असेल तर तुम्ही ठेवू शकतात. जर का तुमच्याकडे नारळ नसेल, तुम्हाला ठेवायचं नसेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी चालेल. तुम्ही नारळ महाराजांच्या मंदिरात ठेवून येऊ शकतात. जर का तुम्हाला मंदिरात जाऊन नारळ ठेवणं शक्य नसेल, अजिबात जमलं नसेल तर तुम्ही तुमच्या घरातच स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर नारळ ठेवू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची असते. तुमच्याकडे शंख असेल तर शंख तुम्ही स्वामींच्या डाव्या हाताला ठेवा, घंटी असेल तर घंटी तुम्ही स्वामींच्या उजव्या हाताला ठेवा. या पद्धतीने पूजेची मांडणी करायची आहे. रोज पूजा करताना रोज दिवा धूप प्रज्वलित करून घ्या. रोज शिळी फुलं काढा, नवीन फुलं ठेवा. रोज नवीन प्रसाद ठेवा. रोज नवीन पाणी लोट्यात भरून ठेवा. रोज नवीन फळं तुम्ही ठेवू शकतात. अगोदरची फळं काढून ती खाऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्ही हे सारामृत, स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ यातील तुम्हाला रोज 1 ते 21 अध्याय एका बैठकीत बसून वाचायचे असतात. 1 ते 21 अध्याय म्हणजेच एक पारायण, एक पाठ होय. तुम्ही मग असे 7 दिवसांचे, 5 दिवसांचे, 3 दिवसांचे, 51 दिवसांचे, 108 दिवसांचे पारायण तुम्ही करू शकतात. एक पारायण म्हणजे तुम्हाला 101 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे असतात. जर का तुम्ही संकल्पयुक्त इच्छापूर्तीसाठी हे पारायण करत असाल तर तुम्हाला तुमच्या सेवेमध्ये देखील सातत्य ठेवायचं आहे. जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी केलेल्या सेवेचं फळ मला भेटावं, माझी इच्छा स्वामींनी पूर्ण करावी, तर बघा आपल्याला देखील काही नियमांचं पालन करणं गरजेचं आहे.
जर का तुम्ही हे पारायण सकाळी करत असाल तर रोज तुम्हाला हे पारायण सकाळीच करायचं आहे. तुम्ही जर का पारायण संध्याकाळी करत असाल तर रोज तुम्हाला हे पारायण संध्याकाळीच करायचं आहे. एखाद्या दिवशी एखाद्या वेळी जर का तुम्हाला सकाळची वेळ पाळता आली नाही, काही काम असेल, कामानिमित्त तुम्ही बाहेर गेला असेल तर अशा वेळी तुम्ही ते पारायण संध्याकाळी केलं तरी चालेल किंवा संध्याकाळी तुम्ही पारायण करत असाल त्यावेळेस तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही ते पारायण सकाळी करू शकतात. म्हणजेच एखाद्या दिवशी तुम्ही ॲडजस्टमेंट करून घेऊ शकतात. बघा, जर का तुम्ही 21, 51, 108 पारायण करत असाल आणि एखाद्या दिवशी तुम्हाला बरं नसेल किंवा तुम्हाला बाहेर गावी जावं लागलं तर त्या दिवशी तुम्ही पारायण नाही केलं तरी चालेल. तुम्ही दुसऱ्या दिवशी 2 पारायण करून घ्यायचे आहे. किंवा तुम्हाला बाहेर गावी जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, अशा वेळेस तुम्ही सकाळी लवकर उठून तुमचं जे पारायण आहे ते पारायण तुम्ही तुमच्या घरी कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बाहेर गावी किंवा बाहेर ठिकाणी जाऊ शकतात. आता जर का मासिक धर्म आला तर तुम्हाला मासिक धर्माचे तेवढे दिवस स्किप करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पारायण कंटिन्यू करू शकतात. सूतक आल्यावर देखील तुम्ही अशाच पद्धतीने हे पारायण तेवढ्या दिवस स्किप करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे पारायण कंटिन्यू करायचं आहे. आता पहा, हे पारायण जर का तुम्ही 3 दिवसाचं करणार असाल, 5 दिवसांचं करणार असाल तर मग अशा वेळी तुम्ही तुमचे मासिक धर्म बघून हे पारायण सुरू करायचं आहे. म्हणजे तुम्हाला ह्या पारायणामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही. जर का तुम्ही 7 दिवसांचं पारायण करत असाल तर तुम्ही रोज एक पाठ करायचा आहे. असं 7 दिवस 7 पाठ तुम्हाला करायचे आहे. 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही 3 दिवसात रोज एक पाठ करून 3 दिवसात तुम्ही 3 दिवसाचं पारायण संपवू शकतात. आता ज्यांना अजिबात वेळ नाही, ज्यांना 3 दिवसात एक पारायण करायचं असेल त्यांनी रोज 7 अध्याय वाचून 3 दिवसात एक पारायण संपूर्ण करायचं आहे. ज्यांना 7 दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी ज्यांना 7 दिवसात एक पारायण करायचं आहे त्यांनी रोज 3 अध्याय वाचून 7 दिवसात एक पारायण करायचं आहे. पारायण करण्याचे काही नियम आहे. तुम्हाला इच्छापूर्तीसाठी पारायण करायचं असेल तर हे नियम तुम्हाला पाळावे लागतील. तुम्हाला एका बैठकीत पारायण करायचं आहे. तुम्हाला एक सुनिश्चित टायमिंग निश्चित करायचं आहे, त्याच वेळेत तुम्हाला हे पारायण करायला बसायचं आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला काही कारणास्तव तुम्हाला सासरी जावं लागलं तर तुम्ही हे पारायण तुमच्या सासरी देखील करू शकतात. तुम्ही पूजेची मांडणी नाही केली तरी चालेल किंवा शक्य झाल्यास तुम्ही तिथे पूजा मांडून पारायण करू शकतात. परंतु जर का तुम्हाला इतर ठिकाणी जायचं असेल, माहेरी जायचं असेल तर तिथे तुम्हाला हे पारायण करता येणार नाही. मग तुम्ही तुमचे जेवढे दिवस खंड पडतील तेवढे दिवस तुम्ही पुन्हा हे पारायण करून भरून काढू शकतात किंवा तेवढे वाढीव दिवस तुम्ही हे पारायण करून तेवढे दिवस तुम्ही भरून काढू शकतात. बाहेरगावी परगावी जाऊन तुम्हाला हे पारायण करता येणार नाही, कारण आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी जर का हे पारायण करत असाल तर आपण हे पारायण आपल्याच घरी करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
हे पारायण करत असताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. बाहेरचं कुठलंच अन्न आपल्याला घ्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही हे नियम पाळताल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीचं संपूर्ण फळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. बघा, तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल, परंतु तुम्हाला मांसाहार, नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. तुम्हाला अजिबात नॉनव्हेज खायचं नाहीये. जर का तुमच्या घरात खाणारे व्यक्ती असतील आणि जर का ते हे नियम पाळत असतील तर खूप चांगलं, आणि जर का ते हे नियम पाळत नसतील, त्यांना मांसाहार खावा वाटत असेल तर मग तुम्ही घरात मांसाहार करून देऊ शकतात, परंतु तुम्हाला मांसाहार हा करायचा नाहीये. जो पारायण करणार आहे त्याने नॉनव्हेज अजिबात खायचं नाहीये. मग तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी नॉनव्हेज घरात बनवून देऊ शकतात. कारण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आम्ही पारायण करत आहोत, आम्ही नॉनव्हेज खात नाही, परंतु घरात आम्हाला बनवून द्यावं लागतं. तर तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी बनवून देऊ शकतात आणि तुम्ही तुमचं पारायण करू शकतात. पारायण करताना तुम्हाला रोज स्वामींना मुजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे रोज तुमचं पारायण करून झाल्यावर तुम्हाला स्वामींना रोज तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्हाला हे पण सांगायचं आहे की हे स्वामी राया, मी हे पारायण करत आहे, मी नॉनव्हेज खात नाही, परंतु मला घरातले ऐकत नसल्यामुळे त्यांना नॉनव्हेज करून द्यावं लागतं, त्याबद्दल मी क्षमा प्रार्थना मागते, असं तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि तुम्ही तुमचं हे पारायण रोज कंटिन्यू करू शकतात. आता बघा, हे झाले काही साधे सोपे नियम. त्यानंतर बघा, ज्या दिवशी तुम्हाला आजारी तुम्ही पडला किंवा डोकं दुखत असेल किंवा त्या दिवशी तुम्हाला पारायण करता आलं नाही, मग तुम्हाला जर का हे पारायण दत्त जयंतीच्या निमित्तानं त्याच दिवशी कंप्लीट करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी एका दिवशी 2 पाठ करू शकतात. एका दिवशी तुम्ही 2-3 पाठ करू शकतात आणि तुमचं पारायण हे तेवढ्या दिवसात तुम्ही कंप्लीट करू शकतात. त्यानंतर याचं उद्यापन कसं करायचं बघा, ज्या दिवशी ह्या पारायणाचा शेवटचा दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला हे पारायण तुमचं कंप्लीट करून घ्यायचं आहे. सर्व अध्याय तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी तुमच्या घरात पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आहे, गोडाचा पदार्थ करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या इच्छेने कुठलाही स्वयंपाक करू शकतात, पुरणाचा करू शकतात किंवा अगदी साधा वरण भात, भाजी भाकरी, एखादा गोडाचा पदार्थ याचा स्वयंपाक तुम्ही करू शकतात. आणि तुमचं पारायण वाचून झाल्यानंतर याचा नैवेद्य तुम्हाला स्वामींना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही ब्राह्मणासाठी शिदा काढून ठेवू शकतात. तो शिदा तुम्ही दिवसभरात केव्हाही ब्राह्मणाला देऊ शकतात, एखाद्या मंदिरात ठेवू शकतात. तुम्ही एखाद्या जोडप्याला जेवायला घरी बोलावू शकतात, लहान मुलांना जेवण देऊ शकतात, मुलं मुली असू द्या, म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही हे उद्यापन करू शकतात. तुम्हाला जर का उद्यापन मोठं करायचं असेल, तुमच्या फॅमिलीला, तुमच्या रिलेटिव्हला जेवायला बोलवायचं असेल तर तसं करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या स्वामींच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्ही देणगी देऊ शकतात, गरिबांना अन्नदान करू शकतात.
म्हणजे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे उद्यापन तुम्ही करू शकतात. तुम्हाला यातलं काहीच शक्य नसेल, कोणालाच बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही घरातल्या घरात उद्यापन करू शकतात आणि तुम्ही दक्षिणा एखाद्या मंदिरात दानपेटीमध्ये टाकू शकतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे. हे पारायण करण्यासाठी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ घेऊन यायचा आहे. त्याशिवाय हे पारायण तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प सोडल्यानंतर श्री स्वामी स्तवन तुम्हाला वाचन करायचं आहे. एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला दररोज 1 ते 21 अध्याय वाचून झाल्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला रोज स्वामींची आरती म्हणायची आहे. गणपतीची आरती म्हणा, स्वामींची आरती म्हणा, रोज तुम्हाला ह्या आरत्या म्हणायच्या आहेत. शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला जितक्या आरत्या म्हणायच्या असतील तुम्ही नैवेद्य दाखवून तितक्या आरत्या म्हणू शकतात. स्वामींची म्हणू शकतात, गणपतीची म्हणू शकतात, दत्त महाराज यांची म्हणू शकतात आणि देवीची देखील तुम्ही आरती म्हणू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. या व्यतिरिक्त जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकतात. त्याचप्रमाणे काहींना बसण्याचा प्रॉब्लेम असेल त्यांनी बघा, त्यांना एका बैठकीत बसून हे पारायण करणं शक्य नसेल तर मग त्यांनी थोडी हालचाल केली तरी चालेल. ज्यांना लहान बाळ असेल त्यांना जर का फिडिंग करायचं असेल, बाळ रडत असेल तर त्यांनी मधी उठले तरी चालेल. त्याचप्रमाणे ज्यांना जास्त पाणी प्यायची सवय असेल त्यांनी अगोदरच पाणी आपल्याजवळ घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला पारायणातनं उठण्याची गरज पडत नाही. पारायण करताना आपल्याला कोणाशी बोलायचं नसतं. कोणी कितीही बोलायला आलं आपण कोणाशी बोलायचं नाही. एखाद्याचा फोन आला, फोनवर सुद्धा आपल्याला बोलायचं नाही. खूप इमर्जन्सी काम असेल अशाच वेळेस आपण फोनवर बोलायचं आहे. कारण बघा, आपण सेवा करणं महत्त्वाचं आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे. बघा, आपल्या सेवेमध्ये खंड पडता कामा नाही. आपण जी सेवा करत आहोत ती एकदम आपल्याला आतुरतेने सेवा करायची आहे. त्यामुळे बघा, आपण सेवा करताना आपल्याला मध्ये उठायची गरज नाही आहे. जर का एखाद्याला वॉशरूमला जायचं असेल तर तो जाऊ शकतो. ज्याला खाली बसून हे पारायण करणं शक्य नाही अशाने टेबल खुर्ची घेऊन पारायण केलं तरी चालेल. वाचन करताना हा ग्रंथ हातात घेऊन कधीच वाचायचा नसतो. ग्रंथ नेहमी खाली पाटावर किंवा स्टँडवर ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे ओळीवर बोट ठेवून कधीही वाचन करू नये. तर ह्या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत, ह्या नियमांचं आपल्याला आवर्जून पालन करायचं आहे. आपलं पारायण झाल्यानंतर आपल्याला आणि पारायण करायला बसायच्या अगोदर आपल्याला या ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. रोज पारायणाला सुरुवात करण्याच्या अगोदर ग्रंथाला अष्टगंध वाहून, फुलं अक्षदा वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पारायण वाचायला सुरुवात करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.